नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे I B P S पॅटर्ननुसार वनलाइनर क्वेश्चन. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण असे तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. चला तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात? कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपन या स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामीण भागातील कारभार पाहणाऱ्या स्थानिक शासन संस्थांना काय म्हणतात? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पंचायत राज. पंचायत राज असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर पंचायत राज ही मूळ संकल्पना महात्मा गांधी यांची आहे. कोणाची आहे? महात्मा गांधी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बलवंतराय मेहता समितीने कोणत्या पंचायती राज व्यवस्थेची शिफारस केली? बलवंतराय मेहता समितीने कोणत्या पंचायती राज व्यवस्थेची शिफारस केली होती? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे त्रिस्तरीय. त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेची शिफारस बलवंतराय मेहता यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, देशात पंचायत राज पद्धतीचे स्वीकार करणारे पहिले राज्य कोणते? देशात पंचायत राज पद्धतीचे स्वीकार करणारे पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. तर राजस्थान हे देशात पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, राजस्थानातील कोणत्या जिल्ह्यात पंचायत राजची सर्वप्रथम सुरुवात पंडित नेहरूच्या हस्ते झाली? राजस्थानातील कोणत्या जिल्ह्यात पंचायत राजची सर्वप्रथम सुरुवात पंडित नेहरू यांच्या हस्ते झाली? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे नागौर.
नागौर या ठिकाणी पंडित नेहरूच्या हस्ते पंचायत राजची सर्वप्रथम सुरुवात झाली. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र हे पंचायत राज स्वीकारणारे देशातील कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? महाराष्ट्र हे पंचायत राज स्वीकारणारे देशातील कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे नवव्या. नवव्या क्रमांकाचे राज्य आहे पंचायत राज स्वीकारणारे महाराष्ट्र हे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या समितीच्या शिफारशीवरून महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट असा कायदा केला? कोणत्या समितीच्या शिफारशीवरून महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट असा कायदा केला गेला? याचं उत्तर आहे वसंतराव नाईक. वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीवरून महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट असा कायदा केला गेला. पुढे आहे, कोणत्या सालापासून महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था लागू करण्यात आली? कोणत्या सालापासून महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था लागू करण्यात आली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था लागू करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत राजचा पायाभूत घटक कोणता आहे? पंचायत राजचा पायाभूत घटक कोणता आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ग्रामपंचायत. ग्रामपंचायत हा पंचायत राजचा पायाभूत घटक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे वय किती वर्षे पूर्ण असले पाहिजे? पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे वय किती वर्षे पूर्ण असले पाहिजे? मित्रांनो, याचं उत्तर आहे एकवीस वर्ष.
एकवीस वर्ष वय वर्ष पूर्ण असले पाहिजे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा हा ग्रामपंचायतीला मिळतो? मित्रांनो, याचं उत्तर आहे तीस टक्के. तर गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील तीस टक्के इतका वाटा ग्रामपंचायतीला मिळतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या सरपंचाची निवड प्रत्यक्ष प्रौढ मतदान पद्धतीने केली जावी अशी शिफारस कोणत्या समितीने केली? ग्रामपंचायतीच्या सरपंचाची निवड प्रत्यक्ष प्रौढ मतदान पद्धतीने केली जावी अशी शिफारस कोणत्या समितीने केली? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पी बी पाटील या समितीने ग्रामपंचायतीच्या सरपंचाची निवड प्रत्यक्ष प्रौढ मतदान पद्धतीने केली जावी अशी शिफारस केली. कोणत्या समितीने? पी बी पाटील. वळूया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो, कोणत्या संमत झालेल्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीचे पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला? कोणत्या संमत झालेल्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीचे पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला? मित्रांनो, याचं उत्तर आहे एकोणीसशे त्र्याण्णव. काय आहे? एकोणीसशे त्र्याण्णव. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद इत्यादीमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी म्हणजेच ओबीसी साठी किती टक्के जागा राखीव असतात? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे सत्तावीस टक्के इतक्या जागा राखीव असतात. किती? सत्तावीस टक्के. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किती टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किती टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत? तर याचं उत्तर आहे पन्नास टक्के इतक्या जागा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांसाठी राखीव आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या सरपंच, पंचायत समितीचा सभापती व जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्यावरील अविश्वास ठराव किती बहुमताने संमत व्हावा लागतो? ग्रामपंचायतीचा सरपंच, पंचायत समितीचा सभापती व जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्यावरील अविश्वास ठराव किती बहुमताने संमत व्हावा लागतो? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे दोन तृतीयांश. दोन तृतीयांश. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सरपंच, सभापती व जिल्हा परिषद अध्यक्ष जर महिला असेल तर यांच्यावरील अविश्वास ठराव किती बहुमताने संमत व्हावा लागतो? पुरुषावरील दोन तृतीयांश तर महिलावरील किती बहुमताने संमत व्हावा लागतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे तीन चतुर्थांश. तीन चतुर्थांश इतक्या बहुमताने अविश्वासाचा ठराव महिलावरील संमत व्हावा लागतो, तर पुरुषावरील दोन तृतीयांश. हे मित्रांनो, तुम्ही दोन्ही मधील फरक लक्षात समजून घ्या. पुढे आहे, प्रत्येक महिन्यात ग्रामपंचायत किमान किती सभा होणे बंधनकारक आहे? प्रत्येक महिन्यात ग्रामपंचायतीच्या किमान किती सभा होणे बंधनकारक आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे एक. तर प्रत्येक महिन्यामध्ये ग्रामपंचायतीची किमान एक सभा होणे बंधनकारक आहे. एक. पुढे आहे, तलाट्याच्या कार्यालयास सजा म्हणतात तर ग्रामपंचायत कार्यालयास काय म्हणतात? तलाट्याच्या कार्यालयास सजा म्हणतात तर ग्रामसेवकाच्या कार्यालयास काय म्हणतात? इथे मित्रांनो थोडीशी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. इथं ग्रामसेवकाच्या कार्यालयास काय म्हणतात? ग्रामसेवक. तलाट्याच्या कार्यालयास सजा म्हणतात तर ग्रा ग्रामसेवकाच्या कार्यालयास काय म्हणतात? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे चावडी. ग्रामसेवकाच्या कार्यालयास काय म्हणतात? चावडी असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, महापालिकेत महत्त्वाचे निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्या समितीला आहे? महापालिकेत महत्त्वाचे निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्या समितीला आहे?
मित्रांनो, याचं उत्तर आहे स्थायी समिती. तर महापालिकेतील महत्त्वाचा निर्णय घेण्याचे अधिकार हे स्थायी समितीला असतात. कोणती समिती? स्थायी समिती. पंचायत समितीच्या प्रशासनाची विभागणी किती भागात करण्यात आलेली आहे? पंचायत समितीच्या प्रशासनाची विभागणी किती भागात करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे सात भागात. सात भागात. तर पंचायत समितीच्या प्रशासनाची विभागणी ही सात भागात करण्यात आलेली आहे. पुढे आहे, कोणत्या साली महाराष्ट्र नगरपालिका कायदा अस्तित्वात आला? कोणत्या साली महाराष्ट्र नगरपालिका कायदा अस्तित्वात आला? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे एकोणीसशे पासष्ट साली. कोण कोणत्या साली? एकोणीसशे पासष्ट साली महाराष्ट्र नगरपालिका कायदा अस्तित्वात आला. पुढचा प्रश्न आहे, अ दर्जाच्या नगर परिषदेचा मुख्य अधिकारी कोणत्या दर्जाचा अधिकारी असतो? अ दर्जाच्या नगर परिषदेचा मुख्य अधिकारी कोणत्या दर्जाचा अधिकारी असतो? मित्रांनो, याचं उत्तर आहे उपजिल्हा अधिकारी. उपजिल्हा अधिकारी. तर अ दर्जाच्या नगर परिषदेचा मुख्य अधिकारी हा उपजिल्हा अधिकारी दर्जाचा असतो. पुढचा प्रश्न आहे, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोणत्या समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो? जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोणत्या समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो? मित्रांनो, याचं उत्तर आहे स्थायी समिती. कोणती समिती? स्थायी समिती. तर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जिल्हा परिषद क्षेत्रात गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा जिल्हा परिषदेला प्राप्त होतो? जिल्हा परिषद क्षेत्रात गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा हा जिल्हा परिषदेला प्राप्त होतो?
मित्रांनो, याचं उत्तर आहे सत्तर टक्के इतका वाटा जिल्हा परिषदेला प्राप्त होतो. किती टक्के? सत्तर टक्के. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीचा राजकीय प्रमुख सरपंच असतो, पंचायत समितीचा राजकीय प्रमुख सभापती असतो, जिल्हा परिषद जिल्हा परिषदेचा राजकीय प्रमुख कोण असतो? ग्रामपंचायतीचा कोण असतो? सरपंच. पंचायत समितीचा कोण असतो? सभापती. तर जिल्हा परिषदेचा राजकीय प्रमुख कोण असतो असा इथे यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, जिल्हा परिषदेचा राजकीय प्रमुख हा जिल्हा परिषद अध्यक्ष असतो. जिल्हा परिषद अध्यक्ष असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण कोणासाठी असते? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण कोणासाठी असते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण असते अनुसूचित जाती आणि जमातीसाठी. पुढे आहे, सध्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांत किती निर्वाचक सदस्यांचा समावेश असतो? सध्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांत किती निर्वाचक सदस्यांचा समावेश असतो? मित्रांनो, याचं उत्तर आहे पन्नास ते पंच्याहत्तर सदस्यांचा समावेश असतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी असणाऱ्या राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या साली झाली? राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या साली झाली असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, याचं उत्तर आहे सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव. सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती छावणी मंडळे आहेत? महारा महाराष्ट्रात किती छावणी मंडळे म्हणजेच कॅन्टोन्मेंट बोर्ड आहेत? छावणी मंडळे म्हणजेच कॅन्टोन्मेंट बोर्ड किती आहेत असे त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. किती असतील मित्रांनो?
त्याचं उत्तर आहे सात. किती छावणी मंडळ आहेत? सात. पुढचा प्रश्न आहे, महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत किमान पासष्ट व कमाल किती सभासद असतात? महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत कमीत कमी पासष्ट सभासद असतात, तर जास्तीत जास्त किती असतील असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे दोनशे एकवीस. कमीत कमी किती? पासष्ट आणि जास्तीत जास्त किती तर दोनशे एकवीस हे उत्तर बरोबर आहे. पुढे आहे, महापालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करतो? महापालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे महापालिका आयुक्त. कोण करतो? महापालिका आयुक्त हे महापालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक तयार करतो. पुढे आहे मित्रांनो, कोणती महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे? कोणती महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे? मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हा प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त महापालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? महाराष्ट्रात सर्वात जास्त महापालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ठाणे. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त महापालिका हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. पुढे आहे, भारतातील पहिली महानगरपालिका इसवी सन सोळाशे सत्त्याऐंशी मध्ये ब्रिटिश सम्राट जेम्स दुसरा याने कोठे स्थापन केली? भारतातील पहिली महानगरपालिका इसवी सन सोळाशे सत्त्याऐंशी मध्ये ब्रिटिश सम्राट जेम्स दुसरा याने कोठे स्थापन केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो मद्रास. तर मद्रास या ठिकाणी सोळाशे सत्त्याऐंशी मध्ये भारतातील पहिली महानगरपालिका जेम्स दुसरा याने स्थापन केली. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतात सर्वप्रथम खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात सर्वप्रथम कोणत्या शहरासाठी महानगरपालिका स्थापन करण्यात आले?
तर मित्रांनो, याचं उत्तर आहे मुंबई. तर मुंबई या ठिकाणी अठराशे ब्याऐंशी साली महानगरपालिका सर्वप्रथम स्थापन करण्यात आली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे वनलाइनर प्रश्न यावर आधारित होता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.